आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा येथील लाईव्हमध्ये डाळिंबाचे लिलाव मे गुरुदत्त ट्रेडिंग कंपनी मे गुरुदत्त ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये डाळिंबाचे लिलाव पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल शेअर लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, शेतकऱ्यांना घर बसल्या शेतमालाच्या बाजारभावाची माहिती भेटली पाहिजे. धन्यवाद. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
एकावन्न रुपये, एकोणीसशे, दोन हजार रुपये, दोन हजार एकवीसशे, बावीसशे रुपये,
एकोणीसशे एका
एकावन्न, एकावन्न, एकावन्न,
बावीसशे एकावन्न रुपये, तेवीसशे रुपये, तेवीसशे एकावन्न रुपये, चोवीसशे रुपये, चोवीसशे एकावन्न रुपये, पंचवीसशे, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे एकावन्न रुपये, सत्तावीसशे रुपये,
एकावन्न,
करा एकावन्न,
सत्तावीसशे एकावन्न रुपये, अठ्ठावीसशे, एकोणतीसशे, तीन हजार रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे
एकावन्न,
एकावन्न, बत्तीसशे
एकावन्न रुपये, बत्तीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, तेहतीसशे,
बत्तीसशे,
एकावन्न,
चौतीसशे रुपये, पस्तीसशे, छत्तीसशे रुपये,
करा पस्तीसशे,
करा एकावन्न,
सदतीसशे, अडतीसशे रुपये, एकावन्न रुपये, चार हजार रुपये, चार हजार एक्केचाळीसशे, बेचाळीसशे रुपये, त्रेचाळीसशे रुपये, त्रेचाळीसशे, चव्वेचाळीसशे, पंचेचाळीसशे, शेहेचाळीसशे, सत्तेचाळीसशे रुपये, अठ्ठेचाळीसशे रुपये, अठ्ठेचाळीसशे, एकोणपन्नासशे, पाच हजार रुपये, पाच हजार रुपये, अकरा, एकवीस, एकतीस, एक्केचाळीस, एक्कावन्न रुपये, पाच हजार एक्कावन्न रुपये, पाच हजार आणि एक्कावन्न रुपये,
चार हजार, अठ्ठेचाळीसशे,
या पंधराशे,
पंधराशे, सोळाशे रुपये, सतराशे रुपये, सतराशे, अठराशे, एकोणीसशे, दोन हजार रुपये, एकवीसशे,
अठराशे,
दोन,
बावीसशे रुपये,
एकावन्न,
दोन,
बावीसशे, तेवीसशे, चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, एकतीसशे, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे एकावन्न रुपये, तेहतीसशे रुपये, तेहतीसशे एकावन्न रुपये, तेहतीसशे एकावन्न रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये, एकवीसशे, बावीसशे रुपये, बावीसशे एकावन्न रुपये,
पंचवीसशे, सव्वीसशे, अठ्ठावीसशे, या पुढे जायचे झाली झाली दहा,
तेवीसशे,
एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, एक्क्याऐंशी, तेवीसशे रुपये, तेवीसशे अकरा, एकवीस, एकतीस, एक्केचाळीस, एकावन्न रुपये, चोवीसशे रुपये, चोवीसशे अकरा रुपये, चोवीसशे अकरा रुपये, चोवीसशे अकरा रुपये,
द्या सगळं चोवीसशे रुपये द्या एक हजार,
एक हजार रुपये, अकराशे, बाराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे, चौदाशे रुपये, एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर,
एकावन्न, एकसष्ट,
बारा, पंधराशे,
पंधराशे रुपये, पंधराशे अकरा, एकवीस, एकतीस, एक्केचाळीस रुपये, एकावन्न रुपये, पंधराशे एकावन्न, सोळाशे रुपये, सोळाशे अकरा रुपये, सोळाशे अकरा रुपये,
दहा, या पुढे पाचशे,
पाचशे रुपये, सहाशे रुपये, सातशे रुपये, सातशे अकरा, एकवीस, एकतीस, एक्केचाळीस रुपये, एकावन्न रुपये, एकावन्न रुपये, आठशे रुपये, आठशे अकरा, एकवीस, एकतीस, एक्केचाळीस, एकावन्न रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये, अकरा, एकवीस, एकतीस, एक्केचाळीस रुपये, एकावन्न, एक हजार रुपये, एक हजार रुपये, अकरा, एकवीस, एकतीस, एक्केचाळीस रुपये, अकराशे रुपये, अकरा रुपये, एकवीस रुपये, एकतीस रुपये, एक्केचाळीस, एकावन्न रुपये, अकराशे एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकसष्ट, बा बाराशे रुपये, बाराशे अकरा रुपये,
अकरा, एकावन्न, आठशे एकावन्न करा, द्या पुढे एक हजार, अकराशे रुपये द्या, एकवीस करा, एकावन्न करा, पाचशे रुपये, सहाशे,
पाचशे रुपये, पाचशे एक्कावन्न, सहाशे रुपये, सहाशे एक्कावन्न रुपये, सातशे रुपये, सातशे एक्कावन्न रुपये, एक्कावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर
एकसष्ट,
एकाहत्तर,
रुपये, एक्क्याऐंशी रुपये,
आठशे,
आठशे,
आठशे रुपये, आठशे अकरा, एकवीस, एकतीस, एक्केचाळीस, एक्कावन्न रुपये, नऊशे रुपये, नऊशे अकरा, एकवीस, एकतीस, एक.
नऊशे, हजार.